हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तुमचं स्वागत आहे Life with bhavikaमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कांदा टमाट्याची चटणी, चपाती आणि खिचडी. तर तुम्ही विचार करणार की आज खिचडीचा बेत का? तर साहेबांची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे त्यांच्या तोंडाला चव नाही आहे. तर म्हटलं की आज खिचडी करू त्यांच्यासाठी. आणि कांदा टमाट्याची चटणी या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर मी काय केलं, पहिले कांदा टमाटा हे त्या चॉपरमध्ये घरघर घरघर करून घेतला. त्यानंतर तर आता तुम्ही बोलणार हे काय लहान मुलांसारखं खेळत बसली ह्याच्याबरोबर. बरोबर आहे तुमचं, पण हे कसं आहे, टाईम आपलं वाचवतं. 2 मिनिट जिथे 10 मिनटाचं काम आहे तिथे 2 मिनटात होतं, म्हणून मी ते घर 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 करत बसली. त्यानंतर कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकलं आणि थोडी राई टाकून मी त्याला तडतडू दिली. त्यानंतर त्याच्यामध्ये जे मी कांदा आणि टमाटा बारीक केले आहे ते टाकलं आणि लसूण थोडंसं टाकलं. लसणामुळे पण त्या भाजीला एकदम वेगळी चव येते. त्यानंतर ती मिक्स केली, 10 मिनटं त्याला असंच परतवत राहिली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मसाला टाकला, मालवणी मसाला जो आहे तो मी टाकला, त्याच्यात मीठ टाकलं आणि 5 मिनटासाठी त्याला असंच झाकून ठेवून दिलं, जेणेकरून जो आपला कांदा आहे आणि टमाटा आहे तो मऊ झाला पाहिजे म्हणून. त्यानंतर परत ते झाकण काढलं, त्याच्यावरचं ढवळून घेतलं आणि मग शेंगदाण्याचं कूट टाकलं. कूट टाकल्याच्या नंतर ते परत 5 मिनटं असंच झाकण मारून ठेवून दिलं त्याला. नंतर इथे पीठ मळायला घेतलं. पीठ मळून झालं, त्याच्यानंतर मी तो गॅस काढला, भाजी नीट परतून बघितली. पीठ मळून झाल्याच्यानंतर मी पाणी गरम करायला ठेवलं, का तर खिचडीमध्ये टाकण्यासाठी. आणि नंतर मग कांदा टमाटा बारीक चिरून घेतला, मिरच्या 3 घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली, चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्याच्यानंतर ते चिरून घेतलं. त्यानंतर मी कुकर ठेवला, तेल टाकलं आणि थोडंसं तूप टाकलं, जेणेकरून आपल्या खिचडीला चांगली चव लागली पाहिजे. आणि तूप हे तब्येतीसाठी चांगलं असतं म्हणून मी एकच चमचा टाकले. त्यानंतर त्याच्यामध्ये राई टाकली, जिरं टाकली, त्याला चांगलं असं तडतडू दिलं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला, मग लसूण टाकला, त्याच्यानंतर मिरची टाकली, कांदा जो आपण चिरलेला होता कांदा टमाटा तो टाकला. त्यानंतर थोडीशी वरतून कोथिंबीर टाकली, ते चांगलं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्याच्या नंतर जे मी भिजत ठेवलेले तांदूळ आणि डाळ होती ती टाकली त्याच्यात आणि मिक्स करून घेतलं त्याला चांगलं 5 मिनटं त्याला ढवळलं. आणि त्यानंतर मीठ, हळद थोडीशी टाकली आणि जे गरम पाणी करत ठेवलेलं ते त्याच्यात टाकलं. ते टाकल्याच्या नंतर मॅगी मसाला थोडासा टाकला आणि चांगलं पहिले उकळी येऊ दिली आणि त्याच्यानंतरच मी कुकरचं झाकण लावलं. या पद्धतीने जर तुम्ही खिचडी करणार ना तर खिचडी एकदम मऊसूत होते आणि म्हणजे जर कोण घरात आजारी असेल तर त्यांना ह्या पद्धतीने दिली तर ते 4 घास जास्त खातील. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या. 3 शिट्ट्या इनफ आहेत, कारण की आपली मुगाची डाळ ती लवकर शिजते आणि भात आपण तांदूळ भिजत ठेवल्यामुळे तो भातही पटकन शिजतो, त्यामुळे 3 शिट्ट्या इनफ आहेत त्यासाठी. मग इथे चपात्या करून घेतल्या, चपात्या 4 करून घेतल्या पटकन. त्यानंतर खिचडीचा कुकर तुम्हाला खोलून दाखवते. तुम्ही बघू शकता खिचडी किती छान झाली आहे, मऊसूत झाली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा अँड thanks for watching.